Ganeshotsav म्हणजे सर्व कोकणवासियांसाठी एक आनंद सोहळाच. या आनंद सोहळ्यात सहभागी होण्यासाठी मोठ्या संख्येनं चाकरमानी कोकणात जात असतात. याच पार्श्वभूमीवर दरवर्षी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून रत्नागिरी, चिपळूण, लांजा, देवगड यांसह सांगली, सातारा आणि कोल्हापूर या ठिकाणी जाण्यासाठी मोफत बस सेवा उपलब्ध करून देण्यात येते. दरवर्षी कल्याण लोकसभेतून सुमारे सातशे ते आठशे बस कोकणात रवाना होत असतात. राज्यात गणेशोत्सवाच्या तयारीसाठी गणेश भक्तांची लगबग सुरू झाली आहे. दरवर्षी कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात हजारोंच्या संख्येनं गणेश भक्त जात असतात. या गणेश भक्तांसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून यंदा सातशे तेरा मोफत बस गाड्या उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मागील दोन महिन्यांपासून यासाठी मतदारसंघातील शेकडो नागरिकांनी आपली नाव नोंदणी केली होती. यानुसार या सर्व बस गाड्या आज रविवार चोवीस ऑगस्ट आणि उद्या सोमवार पंचवीस ऑगस्ट रोजी कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात रवाना होणार आहेत. या सर्व गाड्यांना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी भगवा झेंडा दाखवून गाड्या रवाना केल्या आहेत. यातील कल्याण, डोंबिवली, मुंब्रा, उल्हासनगर तसंच Ambernath येथील एकूण चारशे पासष्ट गाड्या कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात आज रवाना झाल्यात. यासाठी गणेश भक्तांकडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे आभार व्यक्त करण्यात आले आहेत. Ekmat news, Ambernath.